GEETA MAULI या चॅनलवर भगवद्गीतेमधील जीवनधर्म समजून घेण्यासाठी उत्सुक असलेल्या आणि अन्य श्रोतेजनांचे या मालिकेमध्ये मनःपूर्वक स्वागत. आत्तापर्यंत आपण 6 अध्यायात गीतेचे सार समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्याचेच विस्तारपूर्वक विवेचन पुढील अध्यायात केलेले आहे. आपले जीवन यामुळे सुखी व्हावे हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी दिलीप काटदरे माझे गीता धर्म आणि मी या विषयावरील विचार आपल्यासमोर मांडणार आहे. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम श्री परमात्मने नमः. माझ्या आयुष्यात ठरवलेल्या अनेक गोष्टींपैकी जगाचे दर्शन करायचे ही एक महत्त्वाची गोष्ट होती. निसर्ग सान्निध्यात निसर्गाचे रूप पाहताना वेगळाच आनंद तुमच्या वाट्याला येतो. हे एक अनाकलनीय सत्य आहे. कारण ज्यावेळी मी समुद्राकडे बघतो त्यावेळी माझ्या लक्षात येते की माझ्या मनात जसे विचार असतात तसा तो समोरचा समुद्र मला दिसतो. मी आनंदी असेन तर समुद्रावर आनंदाचे तरंग लाटांच्या स्वरूपात दिसतात. मी जर रागावलेला असेल तर मला त्याच समुद्राच्या लाटा तांडव नृत्य करताना दिसतात.
माझे मन जर शांत असेल तर तोच उसळणाऱ्या लाटांचा समुद्र मला शांत वाटतो. याचा अर्थ जो मी लावतो तो असा की माझ्या मनाचे प्रतिबिंब मला निसर्गात म्हणजेच जगात दिसते. म्हणूनच मी जितके जग फिरून बघता येईल तेवढे बघायचे ठरवले आणि पंचखंडात मी विहार केला. सातव्या ज्ञानविज्ञान योगात हीच परासृष्टी म्हणून वर्णिली आहे. यालाच विज्ञान असे संबोधले आहे. तर अपरासृष्टी म्हणजे खऱ्या अर्थाने परमज्ञान असे म्हणता येईल. ही अपरासृष्टी म्हणजे विज्ञानापलीकडील सृष्टी. पिंडी ते ब्रह्मांडी हे समजून घेतले पाहिजे, तरच ती सृष्टी तुमच्या लक्षात येईल. सृष्टीमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्टीमध्ये ब्रह्म, ज्याला परमात्म्याचा अंश असे म्हणता येईल. तुम्ही जेव्हा हा परमात्म्याचा अंश वस्तूमध्ये आहे याचा अनुभव घेता आणि त्याचे अस्तित्व मान्य करून वागू लागता, तेव्हाच या ज्ञानविज्ञान नामे सातव्या अध्यायाचा अर्थ समजला असे म्हणता येईल. या सर्व गोष्टी सजीव किंवा निर्जीव असू शकतात. गेल्या 10-15 वर्षात मी पृथ्वीवरील पंचखंडात मुक्तपणे फिरलो. बर्फाच्छादित प्रदेशापासून ॲमेझॉनच्या खोऱ्यात आणि मध्य पूर्वेतील वाळवंटापासून आफ्रिकेमधील मसाई माराचा गवताळ प्रदेश या सर्व पृथ्वीवरील भागामध्ये मी संचार करून आलो. हिमालयाची कांचनगंगा, मत्स्यपुच्छ, एव्हरेस्ट ही शिखरे बघितली. गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा नद्यांचे खळखळणारे आणि शांत प्रवाह बघितले. अनेक प्राणी पक्षी बघून जवळून ते बघायचे याची संधी मला मिळाली आणि माझी खात्री झाली या विज्ञानात आणि या जगात. आणि मी जेव्हा या वृक्षवल्लींचे आणि प्राणी पक्ष्यांचे निरीक्षण केले तेव्हा माझी खात्री झाली की परमतत्वाचा अंश यामध्ये नक्की आहे, जो शास्त्रज्ञांनी देखील त्यांच्या भौतिक प्रयोगानंतर मान्य केला आहे. या विश्वाच्या मागे कोणती शक्ती आहे हे विज्ञानाला अद्याप समजले नाही. हे त्रिकालाबाधित सत्य मान्य करून तुम्ही जेव्हा ज्ञान, धर्म यांच्या पलीकडे जाऊन माणसाशी माणूस म्हणून वागायला सुरुवात करता तेव्हा तुमची समबुद्धी प्रतीत होते, कारण प्रत्येक जीवात परमतत्व आहे याची तुम्हाला जाणीव होते. वर्णाश्रमामुळे मी उच्च तो नीच, जातीमधला कुळामधला हा फरक, आर्थिक स्तरामुळे मी श्रीमंत मी गरीब असे भिन्न भौतिक भेद न मानता आपण सगळे एकाच परमतत्वाने बांधले गेलो आहोत हे मान्य करता तेव्हा तुम्हाला या विज्ञानाचे ज्ञान काही अंशी झाले असे म्हणता येईल. छोट्या बीजापासून अंकुर येतो आणि त्याचा विस्तार होत वृक्ष होतो. यामागील सुप्त शक्ती कोणती हे विज्ञानाने समजते का? परमतत्व हे कायमस्वरूपी आहे. ती अपरासृष्टी त्याचा विज्ञानाशी अथवा परासृष्टीशी प्रकृतीबरोबर संयोग झाला म्हणजे मायावी जग निर्माण होते. आपण आपले आयुष्य जगतो जे क्षणभंगूर आहे. प्रत्येक जीवाला आपण जीवात्मा असे मानतो. अशा प्रत्येक सजीव वस्तूला जन्म मरणाचा फेरा यामधून जावेच लागते. हे जगदरचनेचे रहस्य गीतेमध्ये उलगडले आहे. गीता रहस्यामध्ये लोकमान्य टिळकांनी स्पष्टपणे सांगितले आहे, कर्मयोगासाठी मोक्षासाठी 6व्या अध्यायापर्यंत इंद्रिय निग्रहाचे महत्त्व सांगितल्यावर तो योगाभ्यास कसा साधता येईल हे 6व्या अध्यायात स्पष्ट केल्यावर ज्ञान आणि विज्ञान म्हणजे काय आणि कर्मत्याग न करता किंवा संन्यास न घेता मनाची शांती ज्याला मोक्ष म्हटले आहे तो कसा साधता येईल हे 7व्या अध्यायापर्यंत त्याबद्दलचे विविध पैलू उलगडून सांगितले आहे. 18व्या अध्यायात याचा उपसंहार सारांश रूपाने स्पष्ट केला आहे. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश ही पंचमहाभूते मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार यांनी बनलेली अष्टधा प्रवृत्ती यामुळे सर्व भूते सृष्टीमधील जीव निर्माण होतात. या सर्वांची उत्पत्ती व नाश मी म्हणजे सुप्त शक्ती आहे असे भगवान श्रीकृष्णाने धनंजय म्हणजे अर्जुनाला त्यांच्याबरोबर एकरूप झालेल्या भक्ताला सांगितले आहे. भौतिक गोष्टींची माहिती म्हणजे विज्ञान हे समजले पाहिजे. इच्छा व द्वेष यापासून उत्पन्न होणाऱ्या द्वंद्वाच्या मोहाने सर्व भूते म्हणजे प्राणीमात्र या मायावी सृष्टीत बंधनात अडकतात. या बंधनातून बाहेर पडण्यासाठी काही अर्थाने, काही कर्माने, काही भक्तीने तर काही ज्ञानाने प्रयत्न करतात. त्यात ते सफल होतात. त्यांना सर्वत्र जी अनुभूती येते आणि मिळते तोच परमानंद. आनंदाचे डोही आनंद तरंग असे संत तुकाराम म्हणतात. हा अनुभव फार थोड्यांना येतो. विनोबा भावे म्हणतात, दिव्य दर्शनासाठी जे प्रयत्नशील असतात त्यांना गायीमध्ये वत्सलता दिसते, पृथ्वीमध्ये क्षमता दिसते, धरतीमध्ये सर्वांचे अपराध पोटात घालायची शक्यता दिसते. रविचंद्र ताऱ्यात तेज दिसते, फुलात कोमलता दिसते, दुर्बलतेमध्ये देखील त्याला कसोटी पाहणारा देव दिसतो. हे करता करता एक दिवस त्याला अनुभूती होते आणि सर्वत्र परमात्मा दिसतो. तया सुखा नाही अंत, आनंदे सागर हेलावती अशी अवस्था होते. या अध्यायात भगवान श्रीकृष्णाने चार प्रकारचे लोक म्हणजे आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी अशा प्रकारचे लोक आपल्याला दिसतात असे वर्णन केले आहे. आपल्या आजूबाजूला या चारही प्रकारच्या व्यक्ती आपल्याला आढळून येतात. तीन वृत्ती म्हणजे सात्विक, राजसिक आणि तामसिक यांचा विस्तार आठव्या अध्यायात स्पष्ट केला आहे. चार पद्धतीने भक्ती करणारे भक्त आपल्याला दिसतात. आर्त म्हणजे व्याधी अथवा रोगाने विविध प्रकारच्या दुःखाने पिडलेले अशा व्यक्ती. अर्थार्थी म्हणजे द्रव्यादी कामभावना मनात ठेवून भक्ती करणारे, स्वार्थासाठी कोणत्याही फलाशेने भक्ती करणारे, यांच्या पलीकडचे जिज्ञासू म्हणजे ज्ञान संपादन करून त्यामधून मोक्ष साधण्याचा प्रयत्न करणारे. त्या पलीकडील निष्काम भावनेने माझे जीवात्म्यामधील अस्तित्व मान्य करून कोणतेही काम ईश्वरार्पण करणारे हे खरे ज्ञानी. मला जे आवडतात असे भगवान श्रीकृष्ण सांगतात. जन्म मरणातून मुक्त होण्यासाठी हे भक्त मरणसमयी माझ्या आश्रयाला येतात. मला जे या अध्यायाचे तात्पर्य लक्षात आले ते असे की पैसा कमवायची जरी गरज असली तरी पैशाच्या मागे धावून आयुष्यातील खरा आनंद मिळवायची संधी वाया घालवणारे अनेक आपल्याला दिसतात. त्याला खरे सुखसमाधान आणि शांती वाट्याला येते का? जे सुख मिळाले असे वाटते ते क्षणिक असते. त्याऐवजी आवश्यक तेवढे अर्थार्जन करणारा जास्त सुखी, समाधानी आणि शांत नसतो का? मिथ्या सुखाच्या कल्पना उराशी बाळगून नीतिमूल्यांची पायमली करून मिळवलेल्या द्रव्याने माणसाला खरे सुख लाभेल का? 24व्या मजल्यावर 4 खोल्यांची प्रशस्त जागा घेऊन राहतो म्हणून शांत झोप लागते का? सर्वत्र परमेश्वराचे अस्तित्व बघायला तुम्ही शिका. तुम्ही जर ते मान्य केले तर तुम्हाला परमात्म्याचे अस्तित्व जाणवले असे म्हणता येईल. तुम्ही आपोआप समबुद्धीने वागू लागाल. त्यातूनच परमात्म्याकडील मार्गाचा तुम्ही स्वीकार कराल आणि त्या मार्गाने जाऊ शकाल. मायावी जगाचे ज्ञान म्हणजे विज्ञान. त्या पलीकडे ज्याचे अस्तित्व ते जेव्हा तुम्ही बघायला शिकाल ते खरे अपराज्ञान. ज्ञानेश्वरीमध्ये फार छान शब्दात याची आवश्यकता सांगितली आहे. किनाऱ्याला लागलेली होडी डगमगत नाही, त्याचप्रमाणे प्रपंचाचे किंवा जगरहाटीचे विज्ञान समजून घेतल्यावर ज्ञानाचे आकलन शक्य होते. 4 प्रकारचे जीवात्मे या प्रपंचात किंवा प्रकृतीमध्ये दिसतात, ते म्हणजे जरायुज, अंडज, स्वेदज आणि उद्विज. याचे मूळ त्या अनाकलनीय शक्तीमध्ये आहे. विषय शक्तीच्या पलीकडे जाऊन परमात्म्याची जाण येते, ते खरे ज्ञान. ते मिळाल्यावर माणूस परत फिरून या जगरहाटीमध्ये अडकून पडत नाही. त्या ज्ञानाच्या किनाऱ्यावर आयुष्याची होडी फिरावते. पुरुषोत्तम या गीतेच्या 15व्या अध्यायात याचा सविस्तरपणे पुन्हा एकदा विचार केला आहे. 84 लक्ष योनींचे ते उगमस्थान आहे. या पुढील 8व्या अध्यायात अक्षर ब्रह्म म्हणजे परमतत्वाचे महत्त्व आपण समजून घेणार आहोत. ज्ञानविज्ञानाची 7व्या अध्यायात ओळख करून घेतल्यानंतर अक्षर ब्रह्म किंवा परमतत्वाचे महत्त्व समजून घेणे आवश्यक आहे. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत.